नमस्कार मित्रांनो मित्रांनो सन्मान धन योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षी कामगारांना दहा हजार रुपये हे थेट त्यांच्या खात्यामध्ये दिले जाणार आहे. त्या संदर्भात जी आरसुद्धा आलेला आहे. नक्की हे कोणते कामगार आहेत आणि कोण पात्र असणार आहे हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाअंतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरे घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजना अंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेला शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या प्रस्तावनामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकरिता महाराष्ट्र घर महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरामध्ये वयाचे अठरा वर्षे पूर्ण केलेल्या परंतु साठ वर्षे पूर्ण केलेली नसतील अशा घरेलू कामगारांची वयोमर्यादा विहित केली आहे. तरी सध्या स्थितीत शासन निर्णय उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चौदा, दिनांक पाच एक दोन हजार तेवीस व दिनांक पंचवीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राबविण्यात आलेल्या सन्मान धन योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगारांच्या सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपात सन्मान धन योजना दोन हजार बावीस राबविण्यासाठी प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्षे पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणीपात्र घरेलू कामगारांना सन्मान धन योजना अंतर्गत लाभ देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन आहे. त्यानंतर शासन निर्णय काय सांगतो पहा. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्षे पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजना अंतर्गत रुपये दहा हजार एवढी रक्कम खालील अटींच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये डी पी टीद्वारे जमा करण्याचे शासनाने आता निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे घरेलू कामगार असतील त्यांना प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्षे पूर्ण झाले अशा कामगारांना दहा हजार रुपये हे त्यांच्या कल्याण मंडळाच्या निधीतून खात्यावरती त्यांच्या जमा करण्यात येणार आहे. तर त्यासाठी काय अटी असणार आहे ते आपण इथे जाणून घेऊया. यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतला असेल ते सदर योजनेसाठी पात्र नसतील. ज्या लाभार्थ्यांनी ह्या योजनेचा लाभ अगोदर जर का घेतला असेल तर ते लाभार्थी ह्या योजनेसाठी पात्र असणार नाही. त्यानंतर आहे, लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित, नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त असंघटित का कामगार कार्यालयाने खात्री करून घ्यावी. अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून विकास आयुक्त तथा सदस्य महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत.
सदर अर्थसहाय्याचे वाटप जलदगतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्याच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुखामार्फत अर्थसहाय्याचे वाटप करण्यात यावे. त्यानंतर आहे महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाचा निधी हा हस्तांतरित करावा व वरील कार्यपद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याबाबतचे राज्य व जिल्हा स्तरावरचे नियंत्रण व समन्वय विकास आयुक्त असंघटित कामगार यांनी करावे. तर अशा पद्धतीने घरेलू कामगार जे आहेत, ज्यांची पंचावन्न वर्ष पूर्ण झालेली आहे, त्यांना प्रतिवर्षी दहा हजार रुपये जे आहे ते अर्थसहाय्य म्हणून त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर जे कोणी नोंदणीकृत घरेलू कामगार असतील तर त्यांना हा लाभ दिला जाणार आहे. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या कामगारांना नक्की शेअर करा. धन्यवाद.